लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर ताण आल्याची कबुली कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींनी महायुतीला भरभरून मतदान केले, मात्र आता या योजनेचे निकष बदलण्याचे वक्तव्य सरकारमधील मंत्र्यांकडून करण्यात येत आहे. मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकरी महासन्मान अथवा लाडकी बहीण यापैकी कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचे ते बहिणींनी ठरवावे असे वक्तव्य केले आहे. राज्याची आर्थिक स्थिती सुधारल्यानंतर चार ते सहा महिन्यांनी राज्य सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी निर्णय घेईल असे देखील कोकाटे म्हणाले. त्यामुळे लाडक्या बहिणीने शेतकऱ्यांचा घास हिरावल्याचे देखील बोलले जात आहे. Bureau report, A P M C news.